देवगड निपाणी राज्यमार्गावरील सोळांकुर घाटात मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली आहे. गुरुवारी झालेल्या संततधार पावसामुळे ही दरड कोसळली असून मोठमोठे दगड राज्यमार्गावर आले आहेत. या ठिकाणी नेहमीच दरड कोसळत असते, त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं उपाययोजना करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे.
राधानगरी तालुक्यात गुरुवारी संततधार पावसाला सुरुवात झाली. पहिल्याच पावसात देवगड निपाणी राज्यमार्गावरील सोळांकुर घाटात छोट्या धबधब्याच्या शेजारी दरड कोसळली आहे. त्यामुळे मोठमोठे दगड देवगड निपाणी राज्यमार्गावर आलेत. दरड कोसळताना राज्यमार्गावर कोणतंही वाहन नव्हतं, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. याच ठिकाणी सतत दरडी कोसळतात, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यावर कोणतीच उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच या विभागाचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल प्रवासी वर्गातून विचारला जातोय. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं डोंगर खोदण्यात आलाय, त्यामुळं डोंगराची नैसर्गिक रचना बदलली आहे. खोदलेल्या ठिकाणी पाणी जाऊन डोंगराला मोठमोठ्या भेगा पडल्यात. पावसाचं प्रमाण वाढलं की या ठिकाणी दरडी कोसळतात. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय, त्यामुळे डोंगर खचण्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तहसीलदार अनिता देशमुख यांनी तालुक्यातील डोंगर खचणाऱ्या गावांना भेटी देऊन अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. mahapur काळात तळ कोकणात जाण्यासाठी हा राज्यमार्ग महत्त्वाचा आहे, त्यामुळे या राज्यमार्गावर सतत कोसळणाऱ्या दरडीवर उपाययोजना करणं गरजेचं आहे.